जगात फक्त भगवंत सत्य आहे. ज्याचे कोणी नसते त्याचा भगवंत असतो. आणि तसे पाहायला गेले तर भगवंताशिवाय आपले कोणीच नसते. अगदी कोणी म्हणजे कोणीच नसते. म्हणूनच जो आपला आहे म्हणजेच भगवंत, त्याच्यावर जास्त प्रेम करावे, त्याला जीव लावावा आणि त्याच्या छत्रछायेत राहावे. मनुष्य अगदी लबाड आहे. अगदी तो आपला कितीही जवळचा असो अथवा रक्ताच्या नात्यातला असो तरीही तो लबाडच असतो. स्वार्थ साधत असेल तर तो आपल्याशी सलगी ठेवतो आणि समाजाच्या भीतीने नाती टिकवतो. पण भगवंत हा निस्वार्थी, अत्यंत प्रेमळ व दयाघन असल्याकारणाने सर्व सोडून गेल्यावरही तो आपल्याला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत नव्हे, तो आपल्याला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे जन्मोजन्मीही सोडून जात नाही. उलट माणूसच संसारिक गोष्टीपायी त्याला विसरतो. तरी पण भगवंत माणसाला कधीच एकटा सोडत नाही. म्हणून भगवंताशी कृतज्ञ असावे. त्याच्या नामाचा आधार घेऊन नेहमी त्याचे स्मरण व लीलामय आयुष्य अनुभवत राहावे. संसारामध्ये जेवणाचा, बाकीच्या एकंदर व्यवहाराचा कंटाळा येतो का? तेच तेच संसारातही तेच आहे. रोज तेच आहे, जेवण तेच आहे, तोच व्यवहार आहे, दुसरं काय आहे? त्याचा कुठं कंटाळा येतो आपल्याला? मग या देहाला ईश्वराचा कंटाळा का येतो? नामस्मरणाचा कंटाळा का येतो? जो झाडावर झोपलेल्या पक्ष्यांना खाली पडू देत नाही तो आपला सांभाळ करणार नाही का? पाण्यातला मासा झोपतो कसा? किड्यामुंग्याच्या पोटांची खळगी भरल्याशिवाय तो राहत नाही. तो आपल्याला कधी उपाशी ठेवेल का? म्हणूनच जो आपला आहे त्याच्यावर जास्त जीव लावा, म्हणजेच भगवंत. भगवंताचे नामस्मरण करा. त्याच्या छायाकक्षेत राहा. तो तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही. म्हणूनच भगवंताशिवाय आपलं कोणीही नाही. म्हणूनच त्याच्यावर निस्वार्थ प्रेम करा आणि त्याची भक्ती करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.